शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या MB Agro या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना या योजनेमार्फत अनुसूचित जाती व नवबौद्ध यांना या योजनेमार्फत विहीर तसेच इतर सिंचन सुविधांचा लाभ दिला जातो. तसेच बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना या योजनेमार्फत आदिवासी बांधवांना या योजनेमार्फत विहीर तसेच तत्सम सिंचन सुविधांचा लाभ दिला जातो. तर मित्रांनो, 1 ऑक्टोबर 2024चा हा 2 GR निघाले आहेत. या GR अनुसार आता विहिरीसाठी अनुदान 2.5 लाख रुपये ऐवजी शेतकऱ्यांना 4.00 लाख रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काही या योजनेबद्दल प्रश्न उद्भवत असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहून तुमचा मेसेज टाईप करा. मी तुमच्या शंकाचं निराकरण करण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, चला आता या व्हिडिओच्या माध्यमातून या योजनेबद्दल सविस्तर व्याप्ती या योजनेची आपण जाणून घेऊ.
राज्यातील अनुसूचित जाती भागेक नवबौद्ध शेतकरी आणि आदिवासी शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करून त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी शासनाच्या कृषी विभागामार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आणि बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना अंतर्गत विविध बाबी राबविण्यात येतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आणि बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना अंतर्गत लाभार्थी निवड निकष यासाठी अर्जदार शेतकऱ्याकडे सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले जात प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. शेतकऱ्याच्या नावे जमीन धारणेचा 7/12 दाखला व 8 अ उतारा, आधार कार्ड, आधार संलग्न बँक खाते, किमान 0.40 हे ते कमाल 6.0 हेक्टर शेत जमीन असणे आवश्यक आहे. मात्र दुर्गम भागात 0.40 पेक्षा कमी जमीन धारणा असलेले दोन किंवा अधिक लाभार्थी एकत्र येऊन या योजनेचा लाभ घेऊ शकतात. दारिद्र्य रेषेखालील लाभार्थ्यांना कमाल 6.0 हेक्टर धारण क्षेत्राची अट लागू असणार नाही. दि. 1 ऑक्टोबर 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन आणि बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना अंतर्गत विविध बाबी घटकांचे आर्थिक निकषांमध्ये सुधारणा व नवीन घटकांचा समावेश करण्यात आला आहे. घटक आणि अनुदान मर्यादा पुढील प्रमाणे. नवीन विहीर यापूर्वीची अनुदान मर्यादा रुपये 2,50,000, नवीन अनुदान मर्यादा रुपये 4.00 लाख. जुनी विहीर दुरुस्ती यापूर्वीची अनुदान मर्यादा रुपये 50,000, नवीन अनुदान मर्यादा रुपये 1 लाख संयोग चिन्ह. इनवेल बोअरिंग यापूर्वीची अनुदान मर्यादा रुपये 20,000, नवीन अनुदान मर्यादा रुपये 40,000. विद्युत पंप संच यापूर्वीची अनुदान मर्यादा रुपये 20,000, नवीन अनुदान मर्यादा रुपये 40,000. वीज जोडणी आकार यापूर्वीची अनुदान मर्यादा रुपये 10,000, नवीन अनुदान मर्यादा रुपये 20,000. सोलर पंप वीज जोडणी आकार व विद्युत पंप संच ऐवजी यापूर्वीची अनुदान मर्यादा रुपये 30,000, नवीन अनुदान मर्यादा रुपये 50,000. शेततळ्याचे प्लॅस्टिक अस्तरीकरण यापूर्वीची अनुदान मर्यादा रुपये 1 लाख, नवीन अनुदान मर्यादा रुपये 2 लाख. ठिबक सिंचन संच यापूर्वीची अनुदान मर्यादा रुपये 50,000, नवीन अनुदान मर्यादा रुपये 97,000. तुषार सिंचन संच यापूर्वीची अनुदान मर्यादा रुपये 25,000, नवीन अनुदान मर्यादा रुपये 47,000.
डिझेल इंजिन नवीन अनुदान मर्यादा रुपये 40,000. HDPE PVC pipe नवीन अनुदान मर्यादा रुपये 50,000. यंत्रसामुग्री, बैलचलित अवन, ट्रॅक्टर चलित अवजारे नवीन अनुदान मर्यादा रुपये 50,000. परसबाग नवीन अनुदान मर्यादा रुपये 5,000. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना क्षेत्रांतर्गत व क्षेत्राबाहेरील. या योजनेत फक्त वनपट्टेधारक शेतकऱ्यांसाठी विंधन विहीर रु. 50,000 आर्थिक मर्यादेत मंजूर केली आहे. क्षेत्रीय स्तरावर योजनांची अंमलबजावणी जिल्हा परिषदेच्या कृषी विभागामार्फत करण्यात येते. योजनांतर्गत अर्ज स्वीकृती, लाभार्थी निवडीपासून ते अनुदान अदा करणेपर्यंतची कार्यवाही महा डीबीटी पोर्टलद्वारे सुरू आहे. योजनांचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा mahadbt.maharashtra.gov.in ची लिंक या महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अधिक माहितीसाठी पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात येत आहे. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना ही महाराष्ट्र शासनाची आदिवासी शेतकऱ्यांसाठी असलेली एक महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेचा उद्देश आदिवासी शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे, त्यांचे जीवनमान सुधारणे आणि शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे हा आहे. योजनेचे मुख्य उद्देश: आदिवासी शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणे, आदिवासी शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारणे, शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देणे, सिंचनाच्या सुविधा उपलब्ध करून देणे. योजनेचे फायदे: नवीन विहीर बांधण्यासाठी अनुदान, जुन्या विहिरींची दुरुस्ती करण्यासाठी अनुदान, शेततळ्याचे प्लास्टिक अस्तरीकरण करण्यासाठी अनुदान, सूक्ष्म सिंचनासाठी ठिबक सिंचन, तुषार सिंचन मदत, शेतरस्ते तयार करण्यासाठी मदत, शेतीसाठी आवश्यक साहित्य आणि उपकरणे खरेदीसाठी मदत. योजनेसाठी पात्रता: अर्जदार अनुसूचित जमातीचा शेड्यूल्ड ट्राईब्स शेतकरी असावा. अर्जदाराकडे किमान 0.40 हेक्टर आणि जास्तीत जास्त 6.0 हेक्टर शेतजमीन असावी. अर्जदाराकडे जात प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. अर्जदाराकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. अर्जदाराचे बँक खाते असणे आवश्यक आहे व सदर बँक खाते आधार कार्डशी संलग्न असणे आवश्यक आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया: इच्छुक लाभार्थ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. mahadbt.gov.in ची लिंक. अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे जसे की जमीन दाखला, जात प्रमाणपत्र, आधार कार्ड इत्यादी जोडणे आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी आपल्या जवळच्या पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेतील कृषी विभागाला संपर्क साधावा. महत्त्वाचे मुद्दे: या योजनेअंतर्गत लाभार्थ्यास नवीन विहीर, जुनी विहीर दुरुस्ती किंवा शेततळ्याचे प्लास्टिक अस्तरीकरण यापैकी एकाच घटकाचा लाभ मिळेल. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेसाठी आवश्यक कागदपत्रांची यादी खालीलप्रमाणे आहे. नवीन विहीर योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे:
आधार कार्ड, जातीचे प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट.
7/12 आणि 8 उतारा, उत्पन्नाचा दाखला, दिव्यांग प्रमाणपत्र, अपंग असल्यास लाभार्थीचे प्रतिज्ञापत्र, 100/500 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर. भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणेकडील पाणी उपलब्धतेचा दाखला, तलाठी यांच्याकडील दाखला, समायिक एकूण धारणा क्षेत्राबाबत दाखला, 0.40 ते 6 हेक्टर मर्यादेत. विहीर नसल्याबाबतचे प्रमाणपत्र, प्रस्तावित विहीर पूर्वीपासून अस्तित्वात असलेल्या विहिरीपासून 500 फुटांच्या अंतरावर असल्याचा दाखला, प्रस्तावित विहीर सर्व्हे नकाशा आणि चतुसीमा, कृषी अधिकारी विघयो यांचे क्षेत्रीय पाहणी शिफारसपत्र, गट विकास अधिकारी यांचे शिफारसपत्र, ज्या जागेवर विहीर घ्यायची आहे त्या जागेचा फोटो, ग्रामसभेचा ठराव, जुनी विहीर दुरुस्ती इनवेल बोअरिंगसाठी आवश्यक कागदपत्रे, अनुसूचित जमातीचे असल्याचा जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला तहसीलदार यांचा उत्पन्नपत्र, BPL card लागू असल्यास.
7/12 उतारा, 8 उतारा.
ग्रामसभेचा ठराव, तलाठी यांच्याकडील दाखला, एकूण धारणा क्षेत्राबाबत दाखला, 0.20 ते 6 हेक्टर मर्यादेत, विहीर असल्याबाबतचे प्रमाणपत्र, प्रस्तावित विहीर सर्व्हे नकाशा आणि चतुसीमा, लाभार्थीचे बंधपत्र, 100 ते 500 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर, कृषी अधिकारी विघयो यांचे क्षेत्रीय पाहणी शिफारसपत्र, गट विकास अधिकारी यांचे शिफारसपत्र, अपंग असल्यास प्रमाणपत्र, ज्या विहिरीवर दुरुस्ती किंवा इनव्हेल बोअरिंगचे काम घ्यावयाचे आहे त्या विहिरीचा काम सुरू होण्यापूर्वीचा फोटो, इनव्हेल बोअरिंगसाठी भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणेकडील फिजिबिलिटी रिपोर्ट, शेततळ्यास अस्तरीकरण, वीज जोडणी आकार, सूक्ष्म सिंचनासाठी आवश्यक कागदपत्रे, विद्युत कनेक्शन आणि विद्युत पंपसंच नसल्याबाबत हमीपत्र, माननीय प्रकल्प अधिकारी, आदिवासी विकास प्रकल्प यांचेकडील आदिवासी उपयोजनेतून केंद्र शासनाच्या विशेष केंद्रीय सहाय्य SCA अ घटनेच्या कलम 275A अंतर्गत उपलब्ध करून दिलेल्या निधीतून लाभ घेतलेला नसल्याचे प्रमाणपत्र, प्रस्तावित शेततळ्याचे मापन पुस्तिकेच्या छायांकित प्रत आणि मापन पुस्तकातील मोजमापप्रमाणे संबंधित मंडळ कृषी अधिकारी यांच्याकडून अंदाजपत्रक प्रत स्वाक्षरी करून घ्यावी. महत्त्वाचे मुद्दे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराने महाडीबीटी पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी आपल्या जवळच्या पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेतील कृषी विभागाला संपर्क साधावा. मला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कृपया खालील गोष्टी करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ अपलोड केल्यावर सूचना मिळतील. व्हिडिओ आपल्या मित्र आणि कुटुंबासोबत शेअर करा, ज्यांना या माहितीचा फायदा होऊ शकतो. तुम्हाला काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहा. अटी लागू आहेत. उत्पन्न मर्यादा वार्षिक रु. 1,50,000 उत्पन्नाची अट रद्द करण्यात आली आहे.
जमीन धारणा.
किमान 0.40 हेक्टर आणि कमाल 6.0 हेक्टर शेतजमीन असणे आवश्यक आहे. दुर्गम भागात व विखंडित जमीन असलेले 0.40 हेक्टरपेक्षा कमी जमीनधारक दोन किंवा अधिक लाभार्थी एकत्र आल्यास आणि त्यांची एकत्रित जमीन किमान 0.40 हेक्टर झाल्यास त्यांनी करार केल्यास त्यांना योजनेचा लाभ मिळू शकेल.
दारिद्र्य रेषेखालील लाभार्थ्यांना कमाल 6.0 हेक्टर जमीन धारणेची अट लागू नाही. पुनर्लाभ: एकदा योजनेचा पूर्ण लाभ घेतल्यास पुढील 5 वर्षांसाठी त्याच लाभार्थी किंवा कुटुंबाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. इतर योजनांमधून लाभ: जर याच स्वरूपाच्या कृषी विकास योजनेतून विशेष घटक योजना, केंद्र शासनाच्या SCA किंवा घटनेच्या कलम 275A अंतर्गत निधीतून लाभ मिळाला असेल, तर या योजनेत लाभ मिळणार नाही. नोंद: योजनेचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांच्या 7/12 उतार्यावर नोंद घेतली जाईल. लाभार्थी निवड प्रक्रिया: इच्छुक लाभार्थ्यांनी कृषी विभागाच्या महाडीबीटी पोर्टलद्वारे योजनेत सहभागी होणे आवश्यक आहे. लाभार्थ्यांची निवड त्या वर्षातील उपलब्ध अनुदानाच्या मर्यादेत केली जाईल. पात्र लाभार्थी: लाभार्थी अनुसूचित जाती भगे नवबौद्ध शेतकरी असणे आवश्यक.